संभाजी ब्रिगेडचा सोलापुरात काँग्रेसच्या आमदार प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार तथा आमदार प्रणितीताई शिंदे यांना पाठिंब्याचे पत्र संभाजी ब्रिगेडचे महासचिव शिवश्री सौरभ खेडेकर यांनी दिले आहे. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष गणेश डोंगरे, मनोजकुमार गायकवाड, सहसंघटक संभाजी ब्रिगेड दिनेश जगदाळे, राज्य कार्यकारिणी सदस्य किरणराज घाडगे, विभागीय अध्यक्ष पुणे विभाग सोमनाथ राऊत, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड प्रकाश ननवरे, शहराध्यक्ष संभाजी ब्रिगेड कृष्णात पवार, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड दयानंद काजळे, जिल्हा उपाध्यक्ष अजय सोमदले, जिल्हा उपाध्यक्ष मनोज गंगणे, अक्कलकोट तालुकाध्यक्ष सुरेश कदम, अक्कलकोट शहराध्यक्ष अभिजित भोसले, मोहोळ तालुकाध्यक्ष विष्णू मुळे, उत्तर सोलापूर तालुकाध्यक्ष मनोज महाडिक, दक्षिण सोलापूर तालुकाध्यक्ष आनंद काशीद, बार्शी तालुकाध्यक्ष ललित धावणे, सचिन चव्हाण, नितीन मोहित, सोमनाथ निंबाळकर, नितीन चव्हाण, किसन गायकवाड आदी उपस्थित होते.